श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये आता येणाऱ्या लक्ष्मीपूजनाला झाडू कोणत्या दिवशी आणायचा, नक्की तो कोणत्या दिवशी आणावा आणि कोणत्या दिवशी झाडू चुकूनही घरी आणू नये ही सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. तर दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी झाडू खरेदी करण्याची एक खास परंपरा आहे. झाडू ही लक्ष्मीचे आगमन आणि घरातील नकारात्मकता दूर करण्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच ती विशिष्ट दिवशी खरेदी करणे अगदी शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे झाडू खरेदी आणि पूजनासाठी संबंधित प्रथा, त्यामागचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मते आणि योग्य मुहूर्ताबाबत आपण सविस्तर माहिती पाहूयात. तर पहिलं आहे, झाडू खरेदी का केली जाते, म्हणजे दिवाळीत झाडू का खरेदी केली जाते. तर दिवाळीत झाडूचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. झाडूला घरातील नकारात्मक ऊर्जा आणि दरिद्रतेचा नाश करणारे साधन मानले जाते. म्हणून दिवाळीच्या दिवशी म्हणजे दिवाळीत झाडू खरेदी केला जातो. त्याचबरोबर त्याचं दुसरं कारण आहे, झाडू म्हणजे सुचिता म्हणजे स्वच्छता आणि शिस्त यांचं प्रतीक आहे. लक्ष्मी देवी फक्त स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी वास करते असं मानलं जातं, म्हणून दिवाळीत झाडू खरेदी केला जातो. त्याच्यानंतर तिसरा आहे, झाडूच्या पूजनामुळे लक्ष्मीदेवी प्रसन्न होते आणि घरात धन, समृद्धी व स्थिरता नांदते. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीत झाडू खरेदी केल्यामुळे आणि ते पूजन केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी घरात धन, समृद्धी व स्थिरता नांदते. त्याच्यामुळं दिवाळीत झाडूचं पूजन केलं जातं आणि झाडू खरेदी केला जातो. त्याचबरोबर अजून एक म्हणजे दिवाळीत नवीनच झाडू का घ्यावा, म्हणजे आपण दिवाळीत जुना झाडू असतो तो सोडून नवीन झाडू का घ्यावा, तर जुन्या झाडूचा उपयोग हा दररोजचा असतो, म्हणजे आपण रेग्युलर रोज तो झाडू वापरत असतो आणि त्यात अपवित्रता असते. दिवाळी ही नवसंकल्प, नवचैतन्य घेऊन येणारी येणारा सण असतो, म्हणून नवीन झाडू घेऊन ती शुद्ध पद्धतीने पूजून वापरणे हे अधिक शुभ मानलं जातं. म्हणजे आपण जुना झाडू असतो तो सोडून नवीन म्हणजे दिवाळीत झाडू खरेदी करून तो योग्य पद्धतीने शुद्ध त्याचं पूजन करून वापरणं हे अधिक शुभ मानलं जातं. त्याचबरोबर नवीन झाडू फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच वापरावी, त्याआधी नाही. म्हणजे नवीन झाडू असतो तो लक्ष्मीपूजना दिवशीच त्याचं पूजन करावं, त्याच्या आदल्या दिवशी त्याचं पूजन करू नये. यावर्षी दोन हजार पंचवीसमधील झाडू खरेदीचे शुभ मुहूर्त म्हणजे शुभ दिवस कोणते आहेत ते आपण पाहूयात. तर पहिला आहे धनत्रयोदशी.
म्हणजे एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी धन व समृद्धीचा पहिला दिवस आहे. हा झाडू खरेदी करण्यास अत्यंत शुभ दिवस आहे, त्यामुळं तुम्ही ह्या दिवशीही झाडू खरेदी करू शकता. धनत्रयोदशी एकोणीस ऑक्टोंबर रोजी आहे, ती रविवारी आहे, तर तो दिवस धन व समृद्धीचा पहिला दिवस आहे. हा झाडू खरेदी करण्यास अत्यंत शुभ दिवस आहे, त्यामुळं तुम्ही धनत्रयोदशी दिवशी झाडू खरेदी करू शकता. त्याच्यानंतरचा दुसरा दिवस आहे झाडू खरेदी करण्यासाठीचा रूप चौदस म्हणजे नवर नरक चतुर्दशी, ती आहे वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी. या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशीच झाडू खरेदीचा दुसरा शुभ दिवस असतो. म्हणजे पहिला दिवस आहे धनत्रयोदशी, ह्या दिवशी झाडू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर दुसरा आहे नरक चतुर्दशी म्हणजे वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या यावर्षी आहे सोमवारी, तर त्या दिवशी लक्ष्मीपूजनाचा आदला दिवस आहे. ह्या दिवशी झाडू खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आता हे लक्ष देऊन ऐका, लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी चुकूनही तुम्ही झाडू खरेदी करायचा नाही. म्हणजे झाडू तुम्हाला खरेदी करायचा आहे, लक्ष्मीपूजना दिवशी त्याची पूजा करायची आहे, तर तो एकोणीस ऑक्टोंबरला करा किंवा वीस ऑक्टोंबरला करा, म्हणजे रविवार सोमवार तुम्ही झाडू खरेदी करू शकता. पण मंगळवारी तुम्हाला चुकूनही झाडू खरेदी करायचा नाही आहे. म्हणजे शक्यतो करून लक्ष्मीपूजना दिवशी झाडू खरेदी करणं टाळा. जरी तुम्ही घेतला नसेल तरी तुम्ही लक्ष्मीपूजना दिवशी झाडू खरेदी करू नका. आणि हा दिवस फक्त झाडू पूजनासाठी असतो, म्हणजे पूजनासाठी हा दिवस वापरतात, तर त्या दिवशी ल झाडू खरेदी करणं टाळावं. झाडू पूजनासाठी लक्ष्मीपूजन एकवीस एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे मुहूर्त कधी आहे बघूया आपण. प्रदोष काळ संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते सायं संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. यावेळी लक्ष्मीपूजनात तुम्ही झाडू समाविष्ट करा, म्हणजे तुम्ही झाडूची ह्यावेळी पूजा करू शकता. म्हणजे एकवीस ऑक्टोंबर लक्ष्मीपूजन दिवशी एकवीस ऑक्टोंबर रोजी पाच वाजून पंचेचाळीस साय संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर ते सात वाजून पंधरा मिनिटांपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजनात झाडू पूजू शकता. यावेळी तुम्ही म्हणजे झाडूची पूजा करू शकता यावेळी. त्याच्यानंतर आपण बघूया झाडू खरेदी व पूजनाच्या खास गोष्टी. म्हणजे आपण झाडू खरेदी करताना तो कसा घ्यावा आणि पूजन करताना सुद्धा तो कसा पूजावा, ह्या काही खास गोष्टी आहेत. तर त्यासुद्धा करणं आणि त्या म्हणजे त्यासुद्धा योग्य पद्धतीनं करणं अधिक महत्त्वाचं आहे. तर पहिलं बघूया झाडू खरेदी करताना काय काळजी घ्यावी. नवीन झाडू झाडू नवीन आणि पूर्ण असलेली घ्यावी. म्हणजे तुटकी असेल, वाकडी असेल किंवा म्हणजे सरळ नसेल तर ती झाडू घेऊ नये. शक्य असल्यास झाडूवर लाल रंगाचा धागा किंवा हळदी कुंकू लावून घरात आणावी. म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल तर येताना घरात आणताना हळदी कुंकू लावून किंवा लाल रंगाचा धागा लावून तुम्ही झाडू घरी घेऊन यावी. झाडू कधीही डाव्या हाताने उचलू नये. म्हणजे दुकानात जरी तुम्ही खरेदीसाठी झाडू खरेदीसाठी गेला असाल तर तिथं आपण झाडू बघतोच कसा आहे उचलून, तर तो उचलून बघताना नेहमी तुम्ही उजव्या हातानं झाडू उचला, डाव्या हातानं कधीही झाडू उचलायचा नाही. खरेदी करताना तरी शक्यतो आणि पूजा करतानाही पूजेत लावताना डाव्या हातानं अजिबात झाडू लावू नका. नेहमी उजव्या हातानं डा झाडू आहे तो उचलायचा आहे आणि बघायचा आहे. आपल्याला जर बघायचा असेल खरेदी करताना विकत घेताना झाडू तर तो डाव्या हातानं कधीही बघायचा नाही, उजव्या हातानंच उचलून बघा. झाडू डाव्या हाताने उचलणं हे शुभ नसतं, म्हणजे हे अशुभ असतं, म्हणून तुम्ही डाव्या हाताने झाडू कधी उचलायचा नाही. त्याच्यानंतर झाडू पूजन करताना आपण काय काळजी घ्यायची आहे, तर झाडू पूजन कसं करावं, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला हळद कुंकू फुलं वाहून ती पूजली जाते. काही ठिकाणी झाडूवर लक्ष्मीचे पायांचे चिन्ह काढतात, म्हणजे झाडूवर काही ठिकाणी झाडू असतो आपला त्याच्यावर लक्ष्मीच्या पायाचे चिन्ह काढतात. पूजनानंतर झाडू स्वच्छ कोपऱ्यात ठेवावे आणि पुढच्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी झाडू अजिबात पूजनाचा काढायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेपासून तुम्ही त्या झाडूचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण बघूया झाडूविषयी काय करू नये, म्हणजे झाडूला काय करू नये. पहिला आहे झाडूवर पाय ठेवणं हे अत्यंत अशुभ असतं. चुकूनही तुमचा झाडूवर पाय पडू नये याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्यावी, कारण झाडूवर पाय पडणं हे अत्यंत अशुभ असतं. त्याच्यामुळं शक्यतो अशा ठिकाणी झाडू ठेवा, रोजची सुद्धा वापरात येणारी झाडू अशा ठिकाणी ठेवा की जिथं तुमचा पाय पडणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्यांचा चुकून पाय पडणार नाही, अशा ठिकाणी शक्यतो करून तुम्ही तुमच्या घरातली झाडू ठेवायची आहे. कारण झाडूवर पाय पडणं पाय ठेवणं हे अत्यंत अशुभ असतं. त्याच्यानंतर दुसरं आहे झाडू उभी ठेवणे, हे लक्ष्मी निघून जाते. याच्यामुळं काय होतं, लक्ष्मी निघून जातं असं मानतात. म्हणजे काही घरात झाडू असा झाडून मारलं की एका कोपऱ्यात असा उभा करून ठेवतात, तर शक्यतो करून तुम्ही झाडू तसा ठेवायचा नाही आहे, कारण ह्याच्यामुळं काय होतं, आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती निघून जातं असं मानतात. म्हणजे झाडू उभी ठेवल्यामुळं आपल्या घरातील लक्ष्मी निघून जातं असं मानतात. त्याच्यामुळं शक्यतो करून तुम्हाला शक्य असेल तेवढं हे पाळायचं बघा, म्हणजे हे करायला बघा, झाडू उभी ठेवू नका. त्याच्यानंतर तिसरं आहे झाडू रात्री झाडू लावणं. म्हणजे आपण काय करतो, कधी कधी संध्याकाळच्या वेळीसुद्धा झाडू मारतो, तर विशेषतः संध्याकाळनंतर झाडू लावणे वर्ज्य मानलं जातं.
म्हणजे तुम्ही बघितलं असेल एकेकांच्या घरी पाच सहा नंतर झाडू अजिबात घरी मारत नाहीत, म्हणजे झाडू मारणं हे वर्ज्य केलं जातं अनेकांच्या घरी. तर तुम्हाला जर शक्य असेल रात्री झाडू न लावणं तर ते तुम्ही करा, कारण रात्रीच्या वेळी संध्याकाळनंतर झाडू लावणं हे वर्ज्य मानलं जातं. शक्यतो करून ह्या गोष्टी तुम्हाला जर टाळता येत असतील तर तुम्ही टाळायचा प्रयत्न करा. दुसरं आहे झाडू दान करणं, म्हणजे दिवाळीला झाडू इतरांना देणं शक्यतो करून टाळावं. ते आपले सौख्य दुसऱ्याला देणं असं मानलं जातं. शक्यतो करून आपण झाडू एकमेकांना देत नाही, पण चुकून कोण देत असेल तुमच्यापैकी एकमेकांना झाडू देत असशील तर झाडू देणं टाळावं. आपण देत नाही शक्यतो करून, पण जर कुणाला द्यायचा असेल तर दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजना दिवशी झाडू इतरांना देणं हे अशुभ असतं. आपलं सौख्य दुसऱ्याला देण्यासारखं देत देतो आपण असं मानलं जातं. आणि आपल्या मनात पण असे विचार येतात की म्हणजे आपली लक्ष्मी दुसऱ्याला दिल्यासारखी अशी होते ती. त्याच्यामुळं शक्यतो करून ह्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी तरी तुमचा झाडू तुम्ही दुसऱ्याला देणं टाळावं. त्या सौख्य दुसऱ्याला देतात असं मानलं जातं. त्याचप्रमाणे झाडू हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. लक्ष्मी देवी झाडूवर वास करते असं मानलं जातं. म्हणूनच तिचा आदर ठेवून तिची योग्य पु पद्धतीने पूजा खरेदी व पूजा केली जाते. तर वर्षभर घरात म्हणजे अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर वर्षभर घरात सुख समृद्धी आणि सौख्य नांदतं. म्हणजे तुम्ही ह्याप्रमाणे पूजा केली, त्याचबरोबर झाडू ह्या शुभ दिवशी खरेदी केला आणि अशुभ दिवशी टाळला, म्हणजे लक्ष्मीपूजना दिवशी झाडू खरेदी करणं टाळला आणि धनत्रयोदशी आणि नरक चतुर्दशी दिवशी झाडू खरेदी केला तर नक्कीच घरात वर्षभर सुख समृद्धी आणि सौख्य नांदतं. तर बघा, शक्यतो करून ह्या दोन दिवशी झाडी झाडू तुम्ही खरेदी करा आणि ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी झाडू खरेदी नाही करायचं आहे त्या दिवशी टाळायचा प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती आज तुम्ही नवीन प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.